असली भारी बिर्याणी कुठे भेटते माहीत आहे का? मग काय, चला की. मी गाडी चालवत निघालो की. आमच्या मित्राची गाडी आहे बरं का, माझी गाडी नाही बरं का. त्यांना घेतलं आणि निघालो की वांग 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 करीत डायरेक्ट गेलो युनिक बकेट बिर्याणीला. दोघं पण आम्ही आतमध्ये शिरलो. तिसऱ्याला मला शूटिंग काढतो. गेल्या गेल्या आधी मला लई भूक लागल्यामुळे मी ऑर्डर दिली ह्यांना. म्हणत तुम्हाला काय पाहिजे ते पट्ट दिवशी मागवायचं. या दोघांचं डिस्कशन झालं, काय करता, पण त्यातला एक जण व्हेजच आहे तरी डिस्कशन करते ती. मग काय, लगेच आली आली पहिली व्हेजच बिर्याणी आली, दिली. दुसरी लगेच येईल म्हणलं, आली. हा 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 हा, आत्ता काय मला दम नाही गेला बाबा. त्याला म्हणलं मी खायला चालू करतो आता. रश्शाला आणि मट्ट्याला बाजूला काढलं, बिर्याणी वतन घेतली. लगेच लेग पीसवर असा कसं दणका चालू केला की मी आपण, हा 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 हा, लईच भारी आहे, भारी झाली. तुम्ही पण खाऊन बघा, तुम्ही पण खाऊन बघा आणि मला पण सांगा कशी झाली ती. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि फॉलो करा.